आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत विद्यामंदिर गोकुळ शिरगाव नंबर 2 शाळेमध्ये इयत्ता पहिलीचे विद्यार्थी चित्र रंगवा या छोट्या उपक्रमात सहभागी होऊन आनंदाने चित्र रंगवताना. चित्र हा लहान मुलांच्या आनंदाचा आणि उत्साहाचा विषय असतो. याचंच हे प्रतिबिंब अतिशय मग्नपणे, अतिशय सुंदर प्रकारे चित्र रंगवताना विद्यार्थी. या उपक्रमात आपल्याला सहकार्य वृत्तीसुद्धा दिसते. काही मुलांच्याकडं रंग नसतात, काही मुलांच्याकडं उपलब्ध साहित्य नसतं. ते साहित्य मुलं एकमेकांना देऊन सहकार्यवृत्ती जोपासत आपलं कामकाज पूर्ण करताना दिसत आहेत आपल्याला इथं.